हर हर महादे, जय जय गजर, रत, महादेव विठू माऊली व संत जगनाडे महाराज यांचा जय जयकार साधू संतांची उपस्थिती ढोल ताशांचा गजर टाम मृदुंगाची साथ मिरवणुकीत उंट घोड्यांचा रथ पटाक्यांची नयनरम्य आतिशबाजी नृत्य फुगडीचा कलाविष्कार अशा भक्तिमय वातावरणात कोपरगाव शहरात भगवान महादेव पिंड प्राणप्रतिष्ठा सोहळा श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्ती श्री संत जगनाडे महाराज मूर्ती प्रतिष्ठान सोहळा तसेच श्री संताजी जगनाडे महाराज सांस्कृतिक भवनाचे उद्घाटन निमित्ताने भव्य दिव्य अशी वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली होती सदर मिरवणुकीमध्ये कलशधारी महिला वारकरी संप्रदाय शिक्षण संस्थेचे विद्यार्थी शालेय विद्यार्थी व समाज बांध नागरिकांनी यांनी सहभागी होत हर हर महादेव संत जगनाडे महाराज विटू माऊलीचा जयघोष करत आनंदोत्सव साजरा केला आहे यावी वारकरी संप्रदाय शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी सुंदर अशा विठू नामाच्या टाळ मृदुंगाच्या गजरात सुंदर नृत्य केलं तर आदिवासी आश्रम शाळेतील मुलींनी सुंदर नृत्य सादर करत सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते त्यावेळी शहरात तीक ठिकठिकाणी मिरवणुकीचे स्वागत करण्यात आले आहे यावेळी कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे जिल्हा बँकेच्या माजी संचालिका सौ चैताली काळे संजीवनी स्वयं साहिता बचत गटाच्या अध्यक्षा चौ रेणुका कोल्हे यांच्यासह परमपूज्य काशी नंदगिरीजी महाराज यांच्यासह संतांचे पूजन करत मिरवणुकीत सहभागी होऊन फुगडी खेळण्याचा आनंद घेतला आहे कोपरगाव शहरात कर्मवीर नगर येथे शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज मूर्ती श्री विठ्ठल रखुमाई मूर्ती तसेच महादेवाच्या पिंडाची प्राण प्रतिष्ठा सोहळा आणि समाज संवाद मेळावा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे या कार्यक्रमाला राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील ज्येष्ठ नेते सोमाबाई मोदी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे खासदार रामदास तडस कोपरगाव तालुका विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे माजी आमदार स्नेहलता कोल्हे माजी आमदार जयदत्तजी अण्णा क्षीरसागर बीडचे आमदार संदीप क्षीरसागर जिल्ह्यातील सर्व आमदार शिर्डी लोकसभेचे खासदार भाऊसाहेब वाचोरे आमदार शिवाजीराव कर्डी भारतीय जनता पार्टीचे महामंत्री विजूभाऊ चौधरी आमदार सत्यजित तांबे खासदार अनिल बोंडे खासदार अजित विकास महात्मे आमदार अमोल मिटकरी समाजाचे सर्व वरिष्ठ नेते मंडळी ज्येष्ठ समाज बांधव यांच्या उपस्थितीत हा भव्य दिव्य कार्यक्रम संपन्न होणार आहे सदर कार्यक्रमात जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन प्रांतिक तैलिक महासंघाचे जिल्हा अध्यक्ष माजी नगरसेवक रमेश गवळी तसेच समाज बांधवांनी केले आहे कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनील ससाने कोपरगाव कोपरगाव शहरामध्ये या संत जगनाथ बदू शिवाई ट्रस्टच्या वतीनं संत शिरोमणी संत जगणार महाराज विठ्ठल रुक्मई व महादेवाच्या प्रतीचा प्राण प्राणप्रत्यक्ष सोहळा एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होत आहे त्यानिमित्तानं अठ्ठावीसपासून प्राणप्रत्यक्ष सोहळ्यास सुरुवात झालेली आहे अठ्ठावीस तारखेला कोपरगाव शहरातून भव्य दिव्य स्वरूपाची प्रतिमेचे पूजन करून गावातून मिरवणूक काढण्यात आली या मिरवणुकीमध्ये तालुक्यातील जिल्ह्यातील सर्व समाजबांधव सहभागी होते भव्य दिव्य स्वरूपाची अशी या ठिकाणी मिरवणूक झालेली आहे आता अठ्ठावीस तारखेपासून तर एकतीस तारखेपर्यंत सलग या ठिकाणी होम हवन यज्ञ आणि अन्नदानाचा कार्यक्रम संत जड मुसेवा ट्रस्टच्या वतीनं कोपरगाव तालुक्यातील शहरातील सर्व समाज बांधवांच्या सर वतीनं या ठिकाणी हो संपन्न होत आहे या कार्यक्रमाला आपल्या सर्वांचे भूषण सन्माननीय महसूल मंत्री नामदार श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब अहमदनगर जि अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य राधाकृष्णजी साहेब कोपारगाव तालुक्याचे आमदार मान्य श्री आशुतोव काळेसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न होता यानिमित्तानं कोपरगाव तालुक्याच्या माजी आमदार सौ स्नेहालाई कोले त्याचबरोबर समाजाचे भूषण माजी खासदार रामदाजी तडस साहेब जयद तानाजी शिरसागर सा क्षीरसागर साहेब ज्या आमदार खासदारांनी आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलं आहे त्या सर्वांच्या सहकार्यातून आणि दानसूर व्यक्तींच्या सहभागातून आज या ठिकाणी हा भव्य असा कार्यक्रम सोहळा संपन्न होत आहे मी समाजाच्या वतीनं ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी सर्वांना आग्रहाचं निमंत्रण देतो की आपण या ठिकाणी संपन्न होणारे असे भव्य दिव्य जे आपण साक्षीदार व्हावे जिल्ह्यातील इतर जिल्ह्यातील महाराष्ट्रातील सर्व समाज बांधवांना या ठिकाणी विनंती करतो ट्रस्टच्या वतीने की आपण एकतीस तारखेला एकतीस एक, तार एक, एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता या भव्य दिवाच्या कार्यक्रमात सहभागी होऊन आपण या डोळ्या आपल्या डोळ्यासमोर हा नैन्य दिव्य असा कार्यक्रम संपन्न होत आहे आपण सर्वांनी यात सहभागी व्हावे संत जगनाडे महाराज बहुउद्देशी सेवाभावी ट्रस्ट कोपोरावा शहर व तालुक्यातील ही समाज आयोजित संताजी महाराज संताजी जगनाडे महाराज मंदिर मूर्तीचा प्राणप्रचय सोळा महादेव पिंड यांचा प्राणप्रचय सोळा अठ्ठावीस जानेवारीपासून कोपरावात चालू झाला आहे त्याचे अठ्ठावीस जानेवारी भव्य दिव्य मिरवणूक पार पडली आहे आता एकोणतीस तीस आणि एकतीस हे चार दिवस कार्यक्रम आहेत एकतीस तारखेला महाराष्ट्राचे महसूल मंत्री मान्य श्री बावनकुळे साहेबांच्या हस्ते आश्वदोत् काळे यांच्या उपस्थितीत यांच्या अध्यक्षतेखाली आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत सौ स्नेहलतादाई कोल्हे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडत आहे या कार्यक्रमासाठी समाजाचे तसेच कोपराव शहरातील सर्व नागरिकांना आम्ही विनंती करतो की आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहून आप आम्हाला पाठबळ द्यावे व आपलं सहकार्य करावे महाप्रसादाचा आनंद घ्यावा आमचा आनंद दुग्गुनित करावा जयसंताजी